शिक्षण क्षेत्रातील ताज्या घडामोडी पहा फक्त KBnews TV Maharashtra या चॅनलवर.
राज्यातील शिक्षकांच्या अशैक्षणिक आणि शैक्षणिक कामांचे शासनाकडून करण्यात आले वर्गीकरण, पण निवडणुकीच्या कामाबाबत राज्यातील अधिकारी आणि शिक्षक कर्मचाऱ्यांमध्ये संभ्रम कायम. शिक्षण हक्क कायद्यानुसार विद्यार्थ्यांना 200 ते 220 दिवस अध्यापन होणे बंधनकारक आहे. असे असूनही शिक्षकांना अशैक्षणिक कामे दिली जातात. याबाबत शिक्षक संघटना, शिक्षक आमदारांची मागणी विचारात घेऊन शालेय शिक्षण विभागाचे प्रधान सचिवांच्या अध्यक्षतेखाली समिती गठीत करण्यात आली होती. या समितीने शैक्षणिक, अशैक्षणिक कामांचे वर्गीकरण केले. अशैक्षणिक कामाच्या यादीत दुसऱ्या क्रमांकावर प्रत्यक्ष निवडणुकीच्या वेळी आवश्यक कामाव्यतिरिक्त निवडणूक विषयक नियमित चालणारी कामे करणे याचा उल्लेख असताना बालकांचा मोफत व सक्तीचा अधिनियम 2009मधील कलम 27 अंतर्गत नमूद अनिवार्य कामाच्या यादीमध्ये म्हणजेच परिशिष्ट क मध्ये तिसऱ्या क्रमांकावर स्थानिक स्वराज्य संस्था, राज्य विधिमंडळ व संसद यासाठी होणाऱ्या निवडणुकांची कामे असा उल्लेख असल्याने अधिकारी आणि राज्यातील शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी यांच्यामध्ये संभ्रम निर्माण झालेला आहे. परिशिष्ट ब मधील अशैक्षणिक कामाच्या यादीतील दुसऱ्या क्रमांकाचा विचार न करता केवळ परिशिष्ट क मधील तिसऱ्या क्रमांकाचा सोयीस्करपणे अर्थ घेऊन संबंधित अधिकारी राज्यातील शिक्षक, शिक्षकेतर कर्मचाऱ्यांना निवडणुकीच्या इतर कामामध्ये यापुढेही वर्षानुवर्षे जुंपण्याची दाट शक्यता असल्याने राज्यातील सर्वच शिक्षक संघटना व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी संतप्त आहेत. शासनाने तात्काळ परिशिष्ट क मधील तिसऱ्या क्रमांकामध्ये दुरुस्त करून प्रत्यक्ष निवडणुकीची कामे असा उल्लेख केल्यास राज्यातील शिक्षक, शिक्षकेतर कर्मचाऱ्यांची निवडणुकीच्या इतर कामातून सुटका होणार आहे. शासनाने याबाबत परिशिष्ट क मधील तिसऱ्या क्रमांकात प्रत्यक्ष शब्दांचा समावेश करून राज्यातील शिक्षक, शिक्षकेतर कर्मचाऱ्यांना दिलासा देतील अशी अपेक्षा, अन्यथा राज्यातील शिक्षक, शिक्षकेतर कर्मचाऱ्यांच्या नाराजीला शासनास सामोरे जावे लागेल.
शिक्षण क्षेत्रातील ताज्या घडामोडी पहा फक्त KBnews TV Maharashtra या चॅनल.